रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. मी आज कोंढवा या परिसरात आलेलो आहे. आमच्यासोबत आहे मेमन सर. खरोखरच ह्यांच्यावर जे अन्याय झालेला आहे अ, प्रॉ प्रॉपर्टीच्या संदर्भात, तर त्या संदर्भात ह्यांच्यावर काय काय अन्याय झालेला आहे, तर सविस्तर त्यांचे विचार जाणून घेऊया आणि आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया.
नमस्कार सर, माझं नाव असलम मेमन आहे. मी लिमरा प्रॉपर्टीमध्ये कौसरबाग आपला मदिना रेस्टॉरंटच्या समोर तिथं मी एक प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे. तिथं आम्ही दोन फ्लॅट बुक केले होते त्यांच्याकडे, श्री उझेर भाई व दुसरे लियाकत खान, तिसरे अझीज उर्फ वसीम भाई यांच्याकडून आम्ही घेतलं होतं.
हां हां हां.
वसीम शेख, त्यांचं नाव पूर्ण अझीज रऊफ शेख आहे, पण त्यांना वसीम भाई म्हणून म्हणतात. त्यांच्याकडे आम्ही घेतलं. त्यांचा आमचा व्यवहार एक कोटी चोवीस लाख रुपयाचा सर. त्यामध्ये आमचं काय झालं होतं, आम्ही त्यांना एक कोटी चोवीस लाख रुपयाचा जे व्यवहार होता ते आम्ही त्यांना पूर्ण करता करता एक कोटी दहा लाख अंदाजे इथपर्यंत आम्ही त्यांना अमाऊंट दिलेली आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना तीन फ्लॅट आमचे जे आम्ही गुंठेवारीमध्ये कोंढव्यामध्ये तिथं तिथले फ्लॅट आम्ही त्यांना दिले होते एक्सचेंजमध्ये व बाकीचे पैसे असं धरून त्यांना आपण एक कोटी दहा लाखच्या दरम्यानमध्ये पैसे दिलेले आहेत. परंतु काय झालं, मी त्यांना दोन फरवरीच्या दिवशी मी त्यांना मी माझ्या फ्लॅटची मागणी करण्यासाठी गेलो होतो दोन हजार चोवीसला. ते म्हणले की अरे आता फ्लॅट तयार होतोय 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 म्हणले. त्यांनी म्हणले होतोय होतोय म्हणले. मी एक दिवशी वरती गेलो, तिथं फ्लॅटमध्ये काम चालू होतं सर. फ्लॅटमध्ये पी ओ पीचं काम चालू होतं, परस्पर पी ओ पीचं काम चालू केलं त्यांनी. हे बघा त्या फ्लॅटमध्ये पी ओ पी आणि वायरिंग, सिलिंग, फॅन, ट्यूबलाईट्स सर्व असे लावत आहे त्यांनी, मिक्सर फिटिंग करताय. मी त्यांना म्हणलं अरे इंटेरियरचं काम इंटेरियरचं काम तुम्ही कसं काय चालू केलं त्यामध्ये? नाही नाही ते आम्ही करतोय असं करतो, अशी उडवाउडवीची मला उत्तरे द्यायची नाही. मी त्यांना म्हणलं अरे असं का करताय तुम्ही सर, असं करू नका, काय मला सांगा. तर मी माझ्या सोर्सने जे माहिती काढली तर मला माहीत पडलं की त्यांनी ते फ्लॅट दुसऱ्या माणसांना कमिटमेंट केलेलं आहे आणि त्याचं काम चालू आहे, त्यांचं काम चालू नाही आहे ते. तिथून माझं ते प्रॉब्लेम स्टार्ट झाला. मग मी त्यांना वारंवार वरती जायला गेलो तर मला वरती जाऊ देत नाही. तिथं त्यांनी ते कुलूप लावून ठेवलंय खाली, मला जायला बंदी केली त्यांनी. माझ्या फ्लॅटमध्ये जायला त्यांनी मला बंदी केली साहेब. हालाकी माझ्याकडे त्यांचं अलॉटमेंट लेटर दोन हजार एकोणीसमध्ये बावन्न लाख रुपये पूर्ण दिलेले, हे त्यांचं अलॉटमेंट लेटर आहे. त्यानंतर बाकीचे मी त्यांना पैसे वेळोवेळी रिसीटप्रमाणे.